पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव सहाय्यक पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी नाशिक शहरातील तरुण पिढी व्यसनापासून मुक्त होण्याकरता तंबाखूजन्य गुटखा चोरटी आयात आणि साठवणूक करणाऱ्यांवर प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगानं दिनांक 23 जूनला पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम त्याच्या ताब्यात प्रतिबंधित पान मसाला आणि सुगंधित तंबाखू विक्री करता येणार आहे. मदिना चौकातील मातृछाया अपार्टमेंटजवळ सापळा रचून मोहम्मद माजिद सुफियान यास पकडले असता त्याच्याकडे विमल पान मसाला, राजनिवास सुगंधित पान मसाला तसेच तंबाखूची पाकिटं मिळून आली आहेत. अधिक विचारपूस करून त्यांच्या घराची घरझडती घेतली असता त्याच्या घरात महाराष्ट्र राज्यात विक्री, वाहतूक तथा साठवणूक इत्यादीसाठी प्रतिबंधित केलेला 1,39,516 रुपये किमतीचा पान मसाला आणि सुगंधित तंबाखू मुद्देमाल मिळून आल्यानं त्याच्याविरुद्ध मुंबई नाका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.